नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं sapnas home schooling YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता दहावीची विज्ञान व तंत्रज्ञान विषयाची प्रथम घटक चाचणी बघतोय. वीस गुणांचा पेपर आहे हा. याच्यामध्ये भाग एक आणि भाग दोन यावर आधारित प्रश्न आहेत. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून विधानं पुन्हा लिहा. शून्य गणातील मूलद्रव्यांना डॅश डॅश म्हणतात. एक गुणासाठी प्रश्न आहे. बी, समीकरण पूर्ण करा. C U S O four plus Z N arrow dash dash plus dash dash विस्थापन अभिक्रिया लिहायची आहे. एक गुणासाठी प्रश्न आहे. सी, वेगळा गट ओळखा. नायट्रोजन, निऑन, ऑर्गॉन आणि हिलियम. एक गुणासाठी प्रश्न आहे. डी, पुढील विधान चूक आहे की बरोबर ते लिहा. विद्युत शक्ती बरोबर आयचा वर्ग आर. एक गुणासाठी आहे. दोन, सोडवा फक्त तीन. प्रश्न दुसरा आहे, सोडवा फक्त तीन. एक, गुरुत्वाकर्षण म्हणजे काय? व्याख्या लिहा. गण किंवा आवर्त. गण आणि बी आहे आवर्त. तीन, रासायनिक बदलांची दोन उदाहरणे देऊन स्पष्ट करा. चार, फरक लिहा. उष्माग्राही अभिक्रिया आणि उष्मादायी अभिक्रिया. तर यासाठी सहा गुण आहेत, प्रत्येकी दोन गुण असणार आहेत प्रश्नांना. भाग दोनवर आधारित प्रश्न बघूया तिथे आपण. एक, सुमारे पन्नास हजार वर्षांपूर्वी डॅश डॅश मानव अस्तित्वात आला. त्यासाठी एक गुण आहे. बी, विस्तृत स्वरूप लिहा एफ ए डी आणि एन ए डी पीचं, त्यासाठी एक गुण आहे. सी आहे, वेगळा घटक ओळखा व लिहा. कुक्षी, कुक्षीवृत्त, अंडाशय आणि परागकोश. डी, चूक की बरोबर ते लिहा. कोणत्याही एकपेशीय सजीवाला पुटी जे सिस्ट म्हणतात. एक गुण आहे याला. प्रश्न चौथा, सोडवा फक्त तीन. एक, फरक स्पष्ट करा अलैंगिक प्रजनन आणि लैंगिक प्रजनन. दोन, खालील पूर्ण करा. उत्क्रांतीचे पुरावे चार आपल्याला द्यायचे रकान्यांमध्ये भरून. आणि तीन, I V F संकल्पना स्पष्ट करा. चार, ट्रिपलेट कोडॉन म्हणजे काय? तर यासाठी एकूण सहा गुणांचे प्रत्येकी दोन गुण असणार प्रश्नाला. इथेच आपली प्रश्नपत्रिका संपलेली आहे. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला आमचा प्रयत्न आवडत असेल तर thanks button press करून आमच्या प्रयत्नाला, आमच्या कामाला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.